तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते बोलणार आहे की तुम्ही कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये या इंटरनेटच्या युगामध्ये. त्यामध्ये मी सुद्धा येतो. माझ्यावर देखील तुम्ही कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका असं मी सांगेल. याचं कारण असं आहे की इंटरनेटवर जो कोणता व्यक्ती तुम्ही पाहता तो कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला कोणती ना कोणती गोष्ट हा विकण्यासाठी बसलेला असतो. मोस्टली जे क्रिएटर असतात, आता बघा रीलवर तुम्ही ज्या मराठी रील्स वगैरे बघता ते नंतर काय करतात की स्वतःचा आधी इंस्टाग्रामचं अकाउंट वगैरे वाढवतात. त्यानंतर मग तिथे जनता आली की मग ते म्हणतात की आता आम्ही दुकान स्टार्ट करतोय, दुकानावर या, आपल्याकडे भरपूर स्कीम आहेत वगैरे वगैरे. त्यांचा आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये, ते आपला जे आहे ते बिझनेस करतायत, ठीक आहे, खूप छान गोष्ट आहे. मराठी लोक काहीतरी चांगलं करतायत, यामुळे आपण आपल्याच मराठी लोकांना नाव ठेवून काही फायदा नाहीये. त्यामुळे खूप चांगलं करतायत, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये. पण स्वतःला कुठेतरी पाण्यामध्ये टाकून स्वतःचा लॉस करून जर आपलीच लोक आपल्याला लुटत असतील तर ती गोष्ट कुठेतरी चुकीची असं मला वाटतं. कारण आता भरपूर असे जे मराठीचे इंस्टाग्रामचे रील स्टार वगैरे आहेत ते आपल्या रील्सवर काही अशा गोष्टी प्रमोट करतात जे की म्हणजे आता ते तुम्हाला म्हणत असतील की मी घरगुती घरबसल्या पैसे कमवतो, तुम्ही सुद्धा कमवू शकता 5-10 हजार रुपये, असं ते वेगवेगळ्या प्रकारचे ऍप वगैरे सेल करत असतात. तर ती गोष्ट कुठेतरी चुकीची आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अशा प्रकारचे रील स्टार वगैरे झाले किंवा कोणत्याही व्यक्तीवर जे आहे ते आजच्या या इंटरनेटच्या युगामध्ये भरोसा नाही ठेवला पाहिजे. आता बोलूयात आपण पॉडकास्ट बद्दल, जे की तुम्ही हिंदीचे पॉडकास्ट वगैरे बघता. मोस्टली तुम्हाला एक नाव माहिती असेल, बिअर बायसेप म्हणजे रणवीर अलाहाबादिया. तुम्ही खूप सारे रील्सवर त्याचे शॉर्ट्स वगैरे पाहिले असतील, शॉर्ट्स क्लिप्स, की त्यामध्ये ते भरपूर विविध प्रकारच्या गोष्टींबद्दल जे आहे ते रील्स येतात. त्यांच्या पॉडकास्टवर डॉक्टर वगैरे येतात, मोठ्या मोठ्या कंपन्या येतात, मिलेनियर्स वगैरे येतात, कंपनीचे CEO वगैरे येतात आणि भरपूर गोष्टी ज्या आहेत ते सांगत असतात. तर तुम्हाला काही गोष्टींमध्ये एक अंतर काढायला हवं की भरपूर लोक आता असे असतात की फॉर एक्झाम्पल एक कंपनी आहे, त्या कंपनीचं मार्केटिंग करायचंय, तर ती कंपनी काय करते, आपला एक प्रोडक्ट बनवते. आपला एक प्रोडक्ट बनवल्यानंतर त्या कंपनीचा मालक वगैरे जो आहे तो मालक त्या पर्टिक्युलर पॉडकास्टवर जातो आणि आपलं जे आहे ते काही गोष्टी शेअर करतो. मग ते झालं पेड पॉडकास्ट. पेड म्हणजे काय की त्या कंपनीने त्या रणवीर अलाहाबादियाला किंवा त्या चॅनलला पैसे दिलेले असतात की आमचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, तुमच्या चॅनलवर टाका आणि जे चॅनल असतं त्या चॅनलकडे चांगला एक बेस असतो लोकांचा. मग ती कंपनी येते यांच्याकडे येते आणि आपल्या प्रोडक्टची मार्केटिंग करते. तर हा त्यामागचा जो आहे तो हेतू असतो. तर अशा वेळेस आपण कुठेतरी चुकीचा निर्णय नाही घेतला पाहिजे. आणि जर तुम्ही पाहिलं असेल हा रणवीर अलाहाबादियाचा जो चॅनल आहे त्यावर सुरुवातीला खूप छान कॉन्टेंट यायचं, पण त्यानंतर काय झालं की बॉलिवूडचे सुपरस्टार्स असतील, जे सेलिब्रिटीज असतील त्यांची मार्केटिंग या चॅनल थ्रू व्हायला लागली. त्यानंतर भरपूर असे लोक जे की बाबा साधू वगैरे झालं यांचे कंटेंट यायला लागले. हे काही पण विचित्र गोष्टी ज्या आहेत त्या इंटरनेटवर बोलत असतात. आता आपल्याला माहिती आहे की आपण गावाकडे राहतो, आपल्या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की बाबा लोक, तंत्रमंत्र, हे तंत्रविद्या वगैरे या सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे की ऑलमोस्ट या गोष्टी फेक असतात. त्यामुळे आपल्याला हे लोक काही वेड्यात काढू शकत नाही. पण असे भरपूर लोक आहेत जी यांच्या जाळ्यामध्ये फसतात, यांच्या ज्या सो कॉल्ड यांची ऍप वगैरे असतात त्या ऍपवरून हे सांगतात की आम्ही तुमचं भविष्य दाखवू वगैरे वगैरे, तर किंवा तुमच्या भविष्यात काय घडेल याविषयी आम्ही तुम्हाला सांगू. तर अशा ऍपच्या जाळ्यामध्ये तुम्ही नाही फसलं पाहिजे, कारण डेफिनेटली ते आपल्याला कुठेतरी फसवतायत ही गोष्ट आपल्याला कळायला लागली. आणि त्यामुळेच ते आपल्याकडून खूप साऱ्या आपल्या भीतीचा फायदा उचलून ते आपल्याकडून खूप सारे पैसे जे आहेत ते उकळण्याचा प्रयत्न करतात. तर त्यामुळे आपण आपल्या कष्टाने कमवलेला पैसा आपण अशा लोकांना देतो का, तर आपलं फ्युचर ते सांगतात. एक सोपी गोष्ट लक्षात घ्या, कुणीही कुणाचं फ्युचर सांगू शकत नाही, कुणाचं पुढे काय होईल हे कुणीही सांगू शकत नाही. ही एवढी बेसिक गोष्ट असते. पण फक्त आपल्या डोक्यात या प्रकारची भीती बसलेली असते, त्या भीतीपोटी आपण अशा लोकांना बळी पडतो आणि आपले पैसे जे आहेत आपण त्यांना देऊन बसतो आणि कुठेतरी आपला लॉस होतो. त्यामुळे तुम्हाला सावध करण्यासाठीच हा व्हिडिओ जो आहे तो बनवलाय. नक्कीच अशा लोकांना बळी पडू नका, स्वतःचा मेंदूचा वापर करा, मेंदू दिलाय वापर करा त्याचा. आणि कुठे अशा लोकांच्या ज्या आहेत त्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या विकत घेऊ नका इंटरनेटवर. आणि तर हाच एक मेसेज होता या व्हिडिओ मार्फत, हेच एक तुम्हाला सांगायचं होतं, त्यासाठीच हा जो व्हिडिओ आहे तो बनवला होता. I hope तुम्हाला कळाला असेल. आणि हे सर्व मार्केटिंगचा खेळ आहे की त्यांना एक प्रोडक्ट तुम्हाला विकायचा आहे, त्यासाठी ते तुमच्या समोर 10 वेळा येतात या पॉडकास्टवर वगैरे झालं त्या. आणि तुम्ही जर पॉडकास्ट जर पाहत असाल ना तर तुम्हाला आणखी गोष्ट सांगतो की हे जे पॉडकास्ट आहेत ना ते बेसिकली पेड पॉडकास्ट असतात काही. म्हणजे कंपनीने एक प्रोडक्ट बनवला, तो प्रोडक्ट त्यांना विकायचा आहे, त्यांच्याकडे जनता नाहीये, हे पॉडकास्टवाले यांच्याकडे जनता आहे. मग ती कंपनी या पॉडकास्टवाल्यांकडे जाते, कोलॅबोरेशन करते, यांना पैसे देते, व्हिडिओ बनवून त्यांच्या चॅनलवर जातो आणि त्यांची जनता हा व्हिडिओ बघते. थोडक्यात हे त्या प्रोडक्टचं मार्केटिंग होतं इथे. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला कळायला हवी की कोणतं प्रोडक्ट जेन्युइन आहे, कोणतं खराब आहे, हे आपल्याला कळायला हवं. जर प्रोडक्ट चांगलं असेल तर ऑब्व्हियसची गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाहीये खरेदी करायला. पण अशा देखील काही कंपन्या आहेत जे की त्यांचं प्रोडक्ट कितीही जरी खराब असेल तरी ते चांगलं आहे म्हणूनच विकतात. कारण ते म्हणतात ना, आपल्या आईला आपलं बाळ चांगलंच वाटतं, तर तशा प्रकारे काहीतरी. आणि अजून एक पॉडकास्टवर एक सांगायची गोष्ट राहिली तुम्हाला की एक पॉडकास्ट होता आयुर्वेदिक डॉक्टराचा आणि एक होता होमिओपॅथिक किंवा ॲलोपॅथिक डॉक्टराचा. तर आयुर्वेदिक डॉक्टर म्हणतात की चष्म्याचा नंबर जो आहे तो बरा होतो, तर ॲलोपॅथीवाला म्हणतो की चष्म्याचा नंबर बरा होत नाही. मग विश्वास ठेवायचा कोणावर? म्हणून तुम्हाला म्हटलं की या दोघांवरही विश्वास ठेवू नका. आणि चष्म्याच्या नंबरविषयी जर बोलायचं झालं तर एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगतो. चष्म्याचा नंबर बरा होतो, पण महत्वाची गोष्ट अशी आहे की तुमचं जे चष्म्याचा जे कंडिशन आहे त्याची स्टेज कोणती आहे. काही इनिशियली स्टेजमध्ये जर असेल तर बरा होतो, पण एक स्टेजच्या जो जर बाहेर गेला तर चष्म्याचा नंबर पुन्हा रिव्हर्स करता येत नाही. ही एकदम बेसिक त्यामागची जी आहे ती खरी गोष्ट आहे आणि यावर कोणीही डिबेट जरी केलं तरी ही गोष्ट खरी ती खरीच आहे. आणि ही काळ्या दगडावरची रेग आहे की जर चष्म्याचा नंबर बरा होतो पण एक इनिशियल स्टेज पर्यंत, आणि त्या स्टेजच्या पुढे गेला सेकंड, थर्ड, फोर्थ स्टेज की मग चष्म्याचा नंबर काही केलं तरी बरा होऊ शकत नाही. आणि तर हाच मेसेज होता की कोणाच्याही बोलण्याला इंटरनेटच्या या युगामध्ये बळी पडू नका. स्वतःचा विचार एक प्रॉपर स्वतःचा ओपिनियन ठेवा आणि मगच कोणतीही गोष्ट या इंटरनेटवर खरेदी करा. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.